येवले शहरातील विस्थापित गाळेधारकांना व्यवसायासाठी गाळे देऊन न्याय द्यावा या मागणीसाठी विंचूर चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या प्रकरणी येवला पोलिसांनी अठ्ठावन्न आंदोलनकर्त्यांना नोटिसा बजावल्या आहेत. विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे आणि माजी विधानपरिषद आमदार नरेंद्र दराडेंसह राजकीय पक्षांच्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समावेश असल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. शहरातील सर्वे नंबर अडतीस शून्य सात आणि सर्वे नंबर अडतीस शून्य आठ या जागेवरील दुकाने अतिक्रमित ठरवून पालिकेने न्यायालयाच्या आदेशानुसार जमीनदोस्त केली होती. सन दोन हजार सातमध्ये गाळे पाडण्यापूर्वी विस्थापित गाळेधारकांना आधी प्राधान्य देऊन उर्वरित गाळ्यांचा लिलाव केला जाईल असा विश्वास देण्यात आला होता. मात्र शॉपिंग तयार होऊन देखील विस्थापित गाळेधारकांचा विचार होत नसल्याने अखेर अठरा वर्षापासून प्रतीक्षेत असणाऱ्या गाळेधारकांनी सनदशीर मार्गाने आंदोलन पुकारले आणि चोवीस जुलै रोजी विंचूर चौफुलीवर तब्बल तीन तास धरणे देत रस्ता रोको केला. अनेक विस्थापित गाळेधारकांचा रोजीरोटीचा प्रश्न ऐरणीवर असून अनेक संसार उद्ध्वस्त झाल्याने विस्थापित गाळेधारकांनी आंदोलन करत आपला रोष व्यक्त केलाय व ई टेंडर पद्धत रद्द करून विस्थापितांना न्याय देण्याची मागणी केली होती. विशेष म्हणजे या ठिकाणी सरकार पक्षात असणाऱ्या दराडे बंधूंसह राष्ट्रवादी शरद पवार गट, शिंदे सेना आणि येवला व्यापारी असोसिएशन यांचा देखील पाठिंबा होता. आता या प्रकरणी येवला पोलिसांनी अठ्ठावन्न आंदोलकांवर कारवाई करत प्रशासनाला वेठीस धरल्याबद्दल नोटिसा पाठवल्या आहेत. यामुळे शहरातून याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत.